आज पंजाब किंग्ज आणि royalchallengers Bengaluru यांच्यामध्ये लढत होती आणि त्यामुळे आज I P L दोन हजार पंचवीसच्या फायनलचा पहिला मानकरी ठरणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता चंदीगड इथं हा सामना होणार असून त्यामुळे या सामन्याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेतील क्वालिफायरचा सामना सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक आहेत आणि या महत्त्वाच्या सामन्यापूर्वी बंगळुरू संघासाठी आनंदाची बातमी समोर आली. royalchallengers Bengaluru संघाचा या हंगामातील सर्वात यशस्वी गोलंदाज जोश हेजलवूड दुखापतीमुळे काही सामने बाहेर होता, मात्र आता तो कमबॅक करण्यासाठी सज्ज झालाय. अठरा वर्षांच्या I P एलमध्ये आरसीबीनं नवा इतिहास रचलेला आहे. आरसीबीनं I P L दोन हजार पंचवीस मध्ये होम ग्राउंड सोडून प्रतिस्पर्ध्यांच्या मैदानावरील सर्व सात साखळी सामने जिंकण्याचा पराक्रम गाजवलाय. या कामगिरीमुळेच कोहलीच्या संघाने पॉईंट टेबल्समध्ये दुसरं स्थान मिळवण्यात यश सुद्धा मिळवलंय. आयसीसी वनडे क्रमवारीत मोठी उलथापालथ पाहायला मिळते. एका भारतीयासह चार गोलंदाजांची मोठी झेप आहे आणि आयसीसीनं एकदिवसीय क्रमवारी जाहीर केली आहे. त्यामुळे भारतीय फिरकी गोलंदाज रवींद्र जडेजा आता एका स्थानाने झेप घेत आठव्या स्थानावर पोहोचलेला आहे. भारतीय क्रिकेटर शुभमन गिल यानं इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या सराव सामन्यामधून सुद्धा माघार घेतली आहे. तो आता इंग्लंड विरुद्धच्या मालिकेमध्ये थेट सहभागी होणार आहे. त्याने I P एलमुळे विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला आहे.